आज मी कोथिंबीरची अगदी झटपट होणारी कुरकुरीत अशी खमंग भजी तयार करणार आहे आणि त्याच भजीपासून कोथिंबीरची क्रिस्पी तयार करणार आहे. अशा दोन रेसिपी तयार करणार आहे. ही रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आपल्या किचनमध्ये जेवणाची रंगत वाढवणारा एक प्रकार म्हणजे कोथिंबीर आणि ही कोथिंबीर आरोग्यासाठी अतिशय उपयुक्त आहे आणि सध्या कोथिंबीरचं मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये उपलब्ध आहे आणि त्यामुळे कोथिंबीरचे विविध प्रकार आपण तयार करू शकतो. त्यातील झटपट होणारी आणि नाश्त्याला किंवा टिफिनसाठी तुम्ही पटकन अगदी तयार करू शकता अशी कोथिंबीरची भजी आणि त्या भजीपासून कोथिंबीर क्रिस्पी तयार करणार आहे. अशा दोन डिश तयार करणार आहे एका कोथिंबीरपासून. अशी छान अशी ही डिश तयार होते आणि तुम्हाला ही नक्की रेसिपी आवडेल आणि रेसिपी स्किप न करताना शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ही कोथिंबीर एकदम फ्रेश आहे. आता ही कोथिंबीर आहे ती कापून घेणार आहे. त्याचे देठ आहे ते पहिल्यांदा काढून घ्यायचे आणि जो वरचा भाग आहे तो स्वच्छ धुवून कापून घेणार आहे. एकदम फ्रेश कोथिंबीर आहे. आता इथे मी कोथिंबीर आहे ती कापून घेतलेली आहे. कोथिंबीर कापताना पहिल्यांदा पाण्यात जरा वेळ ठेवून द्यायची, मग त्याच्यात माती वगैरे असते ती सगळी निघून जाते. दोन तीन पाण्यामध्ये स्वच्छ धुवून घ्यायची आहे, नंतर मग कापून घ्यायची आहे. ते सगळं पाणी ह्याच्यातलं काढून घेतलेलं आहे कोथिंबीरमधलं. आता इथे एक बाऊल कोथिंबीर झालेली आहे कापून. इथे मी दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. कांद्याचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, कोथिंबीर जास्त घ्यायची आहे. तर कोथिंबीरची भजी किंवा कोथिंबीरची क्रिस्पी बनवताना कोथिंबीर दुप्पट घ्यायची आहे, कांदा त्याच्या अर्धा अर्ध्यात घ्यायचा आहे. तर इथे दोन छोटे कांदे घेतलेले आहेत. इथे हिरवी मिरची बारीक करून घेतलेली आहे, तीन घेतलेल्या आहेत हिरव्या मिरच्या. एक छोटा चमचा ओवा घेतलेला आहे. ओवा जरासं चुरून टाकायचा, वास छान येतो. थोडीशी हळद, आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मिठाचं प्रमाण पहिल्यांदा कमी घ्यायचं आहे, कारण का कालवल्यानंतर हे कमी होईल ह्याचं प्रमाण कोथिंबीरचं, मग मीठ जास्त होईल, त्याच्यामुळे अगोदरच मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे जेव्हा कोथिंबीरची भजी तयार करता तेव्हा. ती चवीनुसार थोडंसं मीठ घालून घेणार आहे. तर बेसन घालून घेणार आहे मी. बेसन एकदम घ्यायचं नाही, थोडं थोडं मिक्स करून घ्यायचं आहे कोथिंबीरला आणि बेसन जास्त घ्यायचं नाही, हे लक्षात ठेवा. जास्त बेसन घेतलं तर मग ते जास्त बेसन बेसन लागेल जेव्हा आपण भजी खातो तेव्हा, म्हणून भ-, कोथिंबीरची भजी करताना बेसन कमीच घ्यायचं आहे. पहिल्यांदा आता कालवून घेणार आहे. कालवताना पाण्याची गरज लागत नाही, नुसतंच असं कालवलं जातं. आणि बेसन कालवताना कांदा आहे तो असं जरा चुरून चुरून घ्यायचा आहे कोथिंबीरमध्येच. आता पुन्हा थोडंसं मी ह्याच्यामध्ये बेसन घालून घेणार आहे. पुन्हा ह्याच्यामध्ये मी दोन चमच मोठे बेसन घेतलेलं आहे, ते मिक्स करून घेणार आहे. आणि पाणी घ्यायची गरज लागत नाही, कारण का कोथिंबीरमध्येच ओलावा असतो, कांदा पण ओलसर होतो. पाणी घ्यायचं नाही, पाणी घेतलं घेतलं तर कुरकुरीत अशी भजी होणार नाही. आता कोथिंबीरमध्ये बेसन कालवून घेतलेलं आहे. जास्त पण बेसनचं प्रमाण घेतलेलं नाही, फक्त भजी अशी टाकता आली पाहिजे तेवढंच बेसन घ्यायचं आहे. तर हे एकदम परफेक्ट प्रमाण झालेलं आहे बेसनचं, मला अर्धी वाटी लागलेलं आहे. आणि लक्षात ठेवा, मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं आहे. कोथिंबीर जास्त दिसत होती, पण जेव्हा बेसन कालवतो तेव्हा कमी होते याचं प्रमाण, आणि मग मीठ जर जास्त टाकलं तर मग खारट होईल भजी. म्हणून पहिल्यांदा मिठाचं प्रमाण कमी घ्यायचं, नंतर पुन्हा चेक करून थोडं टाकलं वरून मीठ तरी चालेल. आता मी भजी तळून घेणार आहे. आता इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये भजी टाकून घेणार आहे. पण भजी टाकताना ट्रिक्सने भजी टाकायची आहे. तेल गरम झालं की चेक करून बघायचं आहे. तेल गरम झालेलं आहे. तर भजी टाकता वेळेस असे गोळे करायचे नाही, असं ठेवून द्यायचं आहे. असे पोकळ जर ठेवले तर त्याच्यामध्ये हवा जाते आणि पूर्ण तेलामध्ये व्यवस्थित सगळ्या बाजूने तयार होते. आणि मोठी मोठी नाही टाकणार मी, छोटी छोटीच भजी तळून घेणार आहे.
आणि बेसनचं प्रमाण कमी घ्यायचं आहे, हे मात्र लक्षात ठेवा. गॅसचा फ्लेम थोडा स्लो करायचा आहे आणि उलटसुलट करून घ्यायची भजी. एकदम फास्ट ठेवलं गॅसचा फ्लेम तर वरून करपेल आणि आतून कच्चीच राहील भजी म्हणून. आणि सतत उलटसुलट करून घ्यायचे. छान अशी कुरकुरीत होते, टिफिनला वगैरे द्यायला झटपट आहे ही करायला रेसिपी. आणि आता कोथिंबीर तर एकदम फ्रेश येते बाजारामध्ये, नाश्त्याला सुद्धा तुम्ही तयार करू शकता. आणि भजी टाकताना लक्षात ठेवा, एकदम पोकळच अशी टाकायची आहे, अशी गोळे वगैरे करून टाकायचे नाही. दोन तीन वेळा चांगली उलटसुलट करून घ्यायची भजी आणि स्लो फ्लेमवर तळून घ्यायची आहे. तर ही भजी आहे ती तळून झालेली आहे, छान अशी कुरकुरीत झालेली आहे, एकदम पूर्ण आतपर्यंत व्यवस्थित तयार होते. आणि ही भजी आहे ती कुरकुरीतच राहते, मऊसर पडत नाही. छान झालेली आहे कोथिंबीरची भजी. आता सगळी भजी आहे ती मी तळून घेते. भजी आहे ती सगळी तळून झालेली आहे. आता ह्याच कढईमध्ये कोथिंबीरची क्रिस्पी तयार करणार आहे. थोडंसं तेल आहे ते कमी करणार आहे आणि हेच तेल मी वापरणार आहे क्रिस्पी तयार करताना. तर ही भजी तयार झालेली आहे. आता ह्याच कढईमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये थोडंसं आलं आणि लसण बारीक केलेलं आहे आणि एक छोटा कांदा घेतलेला आहे. आपण तो चिरलेला कांदा कापून घेतो तसं कापून घ्यायचा आहे. कांदा आहे तो जरा एक दोन मिनिटंच फक्त परतून घ्यायचा आहे. थोडीशी चिमूटभर हळद आणि एक सिमला मिरची अशी उभी चिरून घेतलेली आहे, एक हिरवी मिरची, थोडी सिमला मिरची मऊसर होईपर्यंत तेलामध्ये परतून घ्यायची, जास्त पण तयार करायची नाही, शिजून घ्यायची नाही. एक चमचा सोयासाँस घालून घेणार आहे आणि एक मोठा चमचा शेजवान चटणी. इथे मी एक चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. कॉर्नफ्लॉवरमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे, त्याची पेस्ट करायची, नंतर मग ती फोडणीमध्ये टाकायची आहे. कॉर्नफ्लॉवरची पेस्ट केलेली थोडंसं ढवळून घ्यायचं आणि चवीनुसार थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे. भजीमध्ये मीठ घातलेलं त्याच्यामुळे फक्त थोडंसं घालायचं आहे चवीनुसार. आणि आता ह्याच्यामध्ये कोथिंबीरची जी भजी तयार केलेली ती घालून घ्यायची आहे. थोडीशी मी ठेवून दिलेली आहे, कारण का दोन रेसिपी करणार आहे, कोथिंबीरची भजी आणि कोथिंबीरची क्रिस्पी. तर क्रिस्पीमध्ये थोडीशी कोथिंबीरची भजी घालून घ्यायची आणि अगदी अर्धा मिनटं ढवळून घ्यायचे आणि गॅस बंद करून घेणार आहे. अगदी पटकन कोथिंबीरची क्रिस्पी तयार होते आणि कोथिंबीरची भजीसुद्धा. आणि गॅस बंद करून घेते. कोथिंबीरच्या दोन रेसिपी तयार झालेल्या आहेत, कुरकुरीत अशी भजी आणि क्रिस्पी तयार झालेली आहे कोथिंबीरची. ह्या ह्या दोन्ही रेसिपीपैकी तुम्हाला कोणती रेसिपी जास्त आवडली हे क कमेंटमध्ये मला सांगा आणि या दोन्ही रेसिपी कशा वाटल्या हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला subscribe करा. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. धन्यवाद.